अयोध्या येथे श्रीराम मंदिर पूर्ण झाले असून याच राम मंदिरात श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार असून या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त सर्वत्रच उत्साहात साजरा होत असताना येवल्यातील कलाकार संतोष राऊत यांनी अक्षरशः रामफळावर अयोध्या येथील श्रीरामांच्या मंदिरासह श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या प्रतिकृती या रामफळावर अप्रतिमरित्या साकारल्या आहे. या कलाकाराला या प्रतिकृती साकारण्यात चौदा तासाचा कालावधी लागला आहे.
भारतातील अखंड हिंदूंचं श्रद्धास्थान आणि आदरस्थान असलेलं आपल्या उत्तर भारतातील मा अयोध्येतील श्री राम मंदिराची छानपैकी निर्मिती झालेली आहे. आणि त्याचबरोबर बावीस जानेवारीला हा ऐतिहासिक व अभूतपूर्व सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. आणि आपण पाहू शकतो की संपूर्ण भारतामध्ये बऱ्याच दिवसापासून हा उत्सव साजरा करतायत लोक, खूप आनंद उत्सव साजरा करताय मोठ्या प्रमाणामध्ये. तर मग मी थोडासा म्हटलं की आपण काय करता येईल ह्या विचाराने श्री रामांच्या या सोहळ्यामध्ये एक छोटासा आपलाही सहभाग असावा या कारणाने मग जे तुम्ही माझ्या कलाकारीमध्ये पाहू शकाल पाहू शकता की जे फळ आहे विशिष्ट त्याला नावच आहे की रामफळ. तर मग नावच रामाचं आहे, प्रभू रामचंद्रांचं नाव आहे त्याला. तर मग त्याच्यावर मी छानपैकी प्रभू श्रीरामचंद्रांचं जे भव्य मंदिराची निर्मिती होती त्याचे अनेक असे चित्रांचे रेखाटन केलेले आहे आणि रंगकामही केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की बजरंगबली म्हणजे आपले मारुती मंदिराचं बांधकाम करण्यासाठी छानसं त्यांनी एक दगड उचललेला आहे, त्याच्यावर राम असं नाव आहे. म्हणजे या निर्माण कार्यामध्ये बजरंगबलीचाही मोठं सहकार्य आपल्याला दिसतंय असं मी या माझ्या विचारांनी चित्रित केलेलं आहे चित्रामध्ये. त्याचबरोबर अनेक असे एक चित्रामध्ये असंही दाखवलेलं आहे की प्रभू रामचंद्र सीता मातेला घेऊन आणि त्यांच्याबरोबर लक्ष्मण अस आहेत, ते मंदिरामध्ये प्रवेश करताना किंवा मंदिराकडे जाताना मी चित्रित केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की अनेक रामभक्त हे रामाच्या मंदिराची निर्मिती करताना भगवे ध्वज वगैरे घेऊन तो उत्सव आणि आनंद घेत आहेत. त्याचबरोबर एक लेटरिंगमध्ये अक्षरलेखनामध्ये मी राम मंदिर असंही या ठिकाणी रेखाटलेलं आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रांचे मी रामफळावर रेखाटन केलेलं आहे आणि माझे रामाला मी प्रभू रामचंद्रांना छानसं एक नमन केलेलं आहे.